ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
न्यू इंग्लिश स्कूल मौजे अगर येथे नेताजी सुभाष चंद्र बोस जयंती साजरी. न्यू इंग्लिश स्कूल मौजे आगर विद्यालयात नेताजी सुभाष चंद्र बोस यांची जयंती व इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांची पालक सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
यावेळी कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत गाऊन करण्यात आली. सर्वप्रथम स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाच्या सहाय्यक शिक्षिका जयश्री पाटील यांनी केलं. व्यासपीठावरील मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक नितीन बागुल यांनी सर्वप्रथम सत्र परीक्षेच्या निकालाचं वाचन केलं. त्याचबरोबर अध्ययन प्रक्रियेचे मूल्यमापन 5वी व 8वीमध्ये झाल्याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकसित होणं गरजेचं आहे. प्रत्येक मूल गतीने शिकू शकतं याविषयी पालकांना सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले संस्थेचे सचिव मेजर के. एम. भोसले सर यांनी आपल्या मनोगतातून पालकांनी व विद्यार्थ्यांनी आपली मानसिकता बदलायला हवी, विचारांची दिशा बदललेली पाहिजे, आत्मनिर्भर माणूस विद्यार्थी होऊ शकतो याविषयी माहिती दिली. यावेळी उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सुवर्णा साळुंखे, माया पाटील, रुपाली सूर्यवंशी, हरुण चिकोडे, सोनाली शिंदे, पालक प्रतिनिधी प्रकाश वरक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, मौजे आगर.